आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे महाराष्ट्र कृषी दिनानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम साजरा. दिंडोरी. जनकल्याण मराठी पत्रकार संघ दिंडोरी तालुक्याच्या वतीने आज महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी येथे सर्व अंगणवाडी केंद्राच्या सेविका यांनी वणी कोळीवाडा 1 येथे वृक्षारोपण कार्यक्रमासाठी विशेष आमंत्रित केले होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यात "एक पेड माँ के नाम" या प्रमुख ब्रीदवाक्यानुसार कार्यक्रम करण्यात आला. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. या माध्यमातून जनकल्याण मराठी पत्रकार संघाने हे महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या छायाताई गोतरणे, वणी ग्रामपंचायत सदस्य सुनील कोरडे, महावितरणचे सहाय्यक अभियंता टेपणे साहेब, आदर्श जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अंकुश भोजने, शिक्षक रवींद्र भरसट, वनरक्षक ज्योती जाधव, अंगणवाडी पर्यवेक्षिका कविता खांडवी, जनता हॉस्टेलचे भगरे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, महिला पत्रकार कुमारी वृषाली सोलंकी, महिला अन्याय अत्याचार निवारण समिती दिंडोरी तालुका अध्यक्षा सौ सुनीता गुबाडे, लता वाघ, शैला दळवी, सोनाली बागुल, सुवर्णा घोडे, अंगणवाडी सेविका नंदाताई गांगुर्डे, अलका आहेर, अरुणा दुसाने, अनिता जाधव, हेमलता चारोस्कर, अर्चना बागुल, हुसैना शेख, सुनंदा राजगुरू, विमल वाघ, रेखा पंडित, स्वाती झोटिंग, सुनंदा भोये, मंजुषा क्षीरसागर, सुनीता सोनवणे, मदतनीस सौ प्रियंका बाविस्कर, सर्व महिला, माता, बालक, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुराशे.
कृषी दिनानिमित्ताने आज आपण येथे संपन्न करत आहोत आणि त्याची कल्पना घेऊन, वृक्षारोपणाची कल्पना घेऊन आज या ठिकाणी आमचे लाडके पत्रकार सुरेश भाऊ सुराशे यांनी संकल्पना आणि आयोजन केलं. तसेच त्यांचा वाढदिवस पण आहे, त्या निमित्तानं आज हे वृक्षारोपण पण एक आनंददायी वातावरणात झालं. त्याबद्दल वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्वांतर्फे साहेबांच्या हस्ते त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मनाने दिलंय. सर्व मी सर्व आपल्या मदतनीस, आपल्या याच्या ग्रामपंचायत सदस्य, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आपले सुरेश भाऊ, सर्वांचेच मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला मान सन्मान देऊन इथं बोलवला व दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आभार मानते. आज खरोखर एकात्मिक बाल विकास सेवा अंगणवाडी केंद्र महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त एक झाड आईच्या नावाने खरोखर खूप चांगला कार्यक्रम राबवला आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते. आपल्या खांडवी मॅडम खरोखर वन संरक्षण त्यांचं पण मॅडम, खांडवी मॅडमचं नाव जास्त लक्षात राहतं.
कारण आता आम्हाला वेळोवेळी जिल्हा परिषद सदस्य माजी जरी झालो तरी आमच्या सर्व सेविकांना, मॅडमला सांभाळून घ्या बा, काही चूक झाली तेवढी मी तुम्हाला विनंती करते माझ्याकडून, कारण आतापर्यंत आम्ही काही चुका दाखवल्याच नाही आणि थोड्या
बदली होऊन इथं एक जेंट्स म्हणून होते, त्याच्यामुळं आज मला इथं आपल्या सुरेश साहेबांनी मला बोलवलं, ते ऐनवेळी समजलं. खूप अर्ध्या तासात मी घरातलं आवरून आणि इकडे ड्रेस करून आलेली आहे. त्याच्यामुळं मला काही एवढी कल्पना नव्हती काही इथं आपल्याकडं कार्यक्रम आहे, पण त्यांनी बोलवलं त्याच्यामुळं मी आले. आपलं एकात्मिक बाल विकास सेवा सेवा दिंडोरी अंगणवाडी केंद्र कोळीवाडा, हा मला अंगणवाडी तर माहीत पण नव्हती, मी तिकडे जाऊन थांबली, ते म्हणतात इकडे या म्हणून, तेव्हा मला या अंगणवाडी पण माहिती झाली. तर त्यानिमित्त सर्वांचे खूप मी आभार मानते. आणि एक पेड माँ के नाम, ते म्हणतात आईच्या नावाने, पण एक पेड माँ के नाम हा आमच्याकडे एक उपक्रम राबवत आहे प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक अंगणवाडीत किंवा ग्रामपंचायतीमध्ये आपण झाडं वाटप केलेले आहे. तर आपण असं एक आईच्या नावाने किंवा माच्या नावाने आपण तो झाड लावा आणि जगवाच, ही माझी तुम्हाला सर्वांकडून मी अपेक्षा ठेवते. का आईच्या नावाने भरपूर झाडं लावला आणलेले आहे आणि त्या झाडांचं, प्रत्येक झाडांचं खूप सारं महत्त्व असतं. प्रत्येक झाडाचं आपल्याला माहिती नाही, आपण यूट्यूबला किंवा गुगलला सर्च केलं तर त्या झाडाचे पानं किंवा त्याचे खोड किंवा त्याची साल कशासाठी उपयोगी असते. आता आपण तर टॅबलेटच खाऊन जगतोय, खरं सांगायचं तर आपण आयुर्वेदिक तर वापरतच नाही. आता बोरीची साल झाली खोकल्यासाठी आपल्याला आयुर्वेदिक आहे, आपण ती खाल्ली पाहिजे, पण आपल्याला माहिती नाही. या लहान लहान बाळांना आपण शिकवू तेव्हा आपल्या त्यांना माहिती होईल का ह्या झाडाचं हे महत्त्व आहे. तर प्रत्येकाने मी सर्वांना एक विनंती करेल का प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने लावावं आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली.